गावठी कट्टा स्वतःजवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला kopargaon शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यात आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना रविवारी संध्याकाळी नगर मनमाड रोड लगत संत जनार्दन स्वामी आश्रम जवळ घडली. सदर आरोपी कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आला आहे. या घटनेने कोपरगावात एकच खळबळ उडाली आहे. सोळा जून रोजी संध्याकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास चंद्रकांत जोरवेकर हे आपल्या परिवारासह पुणतांबा फाट्यावरून कोपरगावच्या दिशेने असताना दुचाकीवर असलेल्या दोघांनी जोरवेकर यांना कट मारला आणि त्यांच्याशी हुज्जत घालत असताना शहर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि आरोपी मयूर नवनाथ अवताडे वय तेवीस राहणार पोहेगाव तालुका कोपरगाव याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे गावठी कट्टा मिळून आला आहे. तर त्याच्या साथीदारास शुभम सोनवणे राहणार कवठे तालुका सिन्नर हा मात्र अंधाराचा फायदा घेत पसार झाला आहे. सदरच्या घटनेवरून आरोपी मयूर याला ताब्यात घेतले असून दुसऱ्या आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. याबाबत kopargaon शहर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल महेश राजेंद्र तावरे यांच्या फिर्यादीवरून आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली kopargaon शहर पोलीस करीत आहेत.